आज आपण मौजे ढोकी, तालुका जिल्हा धाराशिव इथे धनगर समाजाचं आराध्य दैवत बिरोबाच्या मंदिरासमोर आहोत आणि आमच्या समाज बांधवाची एक अ, प्रमुख अशी मागणी आहे. दोन हजार एकोणीस साली आदरणीय मुख्यमंत्री साहेबांनी असं सांगितलं होतं, असा जी आर काढला होता की जिथे धनगर समाजाची संख्या अधिक प्रमाणामध्ये आहे तिथे गायरान जमीन आपण राखीव देणार आहोत मेंढ्या चरण्यासाठी आणि तिथल्या मंदिराच्या जी समोरची जागा आहे ती मेंढ्या चरण्यासाठी आपण देणार आहोत. त्याचा सतत पाठपुरावा करून देखील आणखी शासन निर्णय झालेला नाही. आणि सगळ्यात मोठी खेदाची बाब ही आहे, आज जिथे बिरोबाचं मंदिर आहे, तुम्ही बघता माझ्या पाठीशी अ, बिरोबाचं मंदिर आहे, या मंदिराची जी समोरची जागा आहे, दहा हेक्टरची जमीन आहे, गट क्रमांक बासष्ट, इथे शासनाचा सौर ऊर्जेचा प्रकल्प एकदम मंदिराच्या परिसरामध्येच येऊन ठेपलेला आहे आणि ती परिसरामध्ये सौर ऊर्जेचा प्रकल्प होऊ नये अशी या गावकऱ्यांची मागणी आहे. आणि कारण याचं हे आहे की इथे अ, धार्मिक स्थळ आहे हे आणि इथे बिरोबाची यात्रा भरते, मेंढ्या चरण्यासाठीची ही जागा आहे आणि हे आमचे बरंच इथे धार्मिक विधी होतात. मग ह्या धनगर समाजाची ही भावना आहे, ही अस्मिता आहे, या अस्मितेशी या सरकारने खेळू नये आणि या सरकारला आणि कलेक्टर साहेबांना आमचं निवेदन असणार आहे की लवकरात लवकर ह्या सौर ऊर्जेचा इथला प्रकल्प तुम्ही इतर ठिकाणी भरपूर जागा आहे, सत्त्याण्णव एकर ही जागा आहे, तुम्ही मंदिराच्या पाठीमागं किंवा इतर कुठेही ठिकाणी शिफ्ट करा. फक्त जी गावकऱ्यांची मागणी आहे दहा हेक्टर जागा, मंदिराची जी परिसर आहे ती परिसर जागा सोडून तुम्ही ही अ, जागा घेण्यात यावी अशी आमची नम्र विनंती आहे शासनाला. जर आज अ, दोन्ही अ, समाज अ, गावकऱ्यांमध्ये आणि जे प्रकल्प करतायत त्यांच्यामध्ये खडाजंगी होऊ नये, वाद होऊ नयेत ह्याची दक्षता सरकारने घ्यावी आणि वेळेच कलेक्टर साहेबांनी आणि या अ, जे कोणी स- सौर ऊर्जेचा प्रकल्प करतायत या शासनाच्या मागणीला आमचा प्रतिसाद द्यावा आणि हा जो वाद आहे लवकरात लवकर थांबवावा, अन्यथा या गावातून अ, खूप मोठा तीव्र असा आंदोलन उभा राहील याची दक्षता सरकारने घ्यावी आणि वेळीच या म- मोजे अ, कुठलं गाव आहे तुमचं? मौजे ढोकी या गावी अ, सर्वांनी इथे येऊन आपल्या समाजाचा लढा उभा करण्यासाठी जर आपली मागणी मान्य नाही झाली तर धनगर महाराष्ट्रातील तमाम धनगर बांधवांना मी आवाहन करते की जिथं जिथं आपल्या अ, आपल्या समाजाच्या बांध अ, जे मंदिराच्या ठिकाणी आपल्यावर अन्याय होत आहे तिथं सर्वांनी आपण एकत्र यावं. आणि मी सरकारला आता हा अ, नम्रतेचा इशारा देऊ इच्छिते की लवकरात लवकर आमची मागणी मान्य करावी आणि हा सौर ऊर्जेचा प्रकल्प आपण दुसरीकडे शिफ्ट करावा. धन्यवाद.